छोटंसं केलं होतं, त्याबद्दल मला किती जेवण पण दिलं नाही माझ्या सासूबाईंनी. मी खरं सांगते, जे खरं आहे ते खरं आहे. तर सासूबाईंनी जेवण कुत्र्यासारखं असं फेकलं, प्लेट फेकली, तुझी अवकात नाही, तू राहू नकोस. भेटली आहे डिझाईन तशी तुम्हाला डिझाईन आवडत असेल तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. पुन्हा असा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये छानशी सुरुवात करू. तर घराची साफसफाई माझी खूप चाललेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवा ना, एक एक रूम करून साफ केलेलं आहे. हो का, आज फॅन वगैरे असं साफ केलेलं आहे. सगळं एक एक रूम साफ चाललेले आहेत, कारण माझी तब्येत काल इतकी खराब झालेली. तुमचे उत्तरं द्यायचे होते. खूप ताईंचे असे कमेंट आहेत, 19 कमेंट आहेत. त्या कमेंटच्या आज मी रिप्लाय देणार आहे. आणि <coughs> दागिने तर गुड मॉर्निंग बोलो किसू, गुड मॉर्निंग बोल. हाँ ठीक है, मैं टीवी बंद कर देती हूँ. तेव्हा डोरेमॉन बघून अशी करते. हाँ, बंद कर देती हूँ. हैं? डोरेमॉन बंद कर दो बाय. हाँ, बंद कर दो. नोबिता ही है वो, जरा ही है तो बोलो गुड मॉर्निंग भाभी, गुड मॉर्निंग बोलो. हाँ हाँ हाँ, तर चला गुड मॉर्निंग बोलली. तर काल रात्री टाकणार होते. ही साफसफाई खूप चाललेली आहे आणि दिवस दिवसभर निघायला लागले, म्हणजे दिवस निघून जायला लागले. हाँ, टीवी है आज चुपचाप, वो ये है डोरेमॉन है, चुपचाप देखना. तिला वाटतंय जाहिरात आली. हा, जाहिरात आहे, चुपचाप हो बेबी आ गया, टायमर आ गया. तर मी तुम्हाला रिप्लाय देते, गाई खूप वेळ घेते. तर चला, ह्यो मोबाईल माझा आहे आणि जावई बापूंच्या मोबाईलमधून तुम्हाला मी रिप्लाय देत आहे. तर हा ह्याच्यात मंगळसूत्र मी ठेवलेलं. हा बॉक्सबद्दल सुद्धा मला रिप्लाय आलेला आहे, कमेंट आलेला आहे. दाखवते ह्या कमेंट मला ह्या बॉक्सबद्दल पण रिप्लाय आलेला आहे, म्हणजे कमेंट आलेली आहे ताईंची. काय काय आले ते सांगते. एक नंबर मला डिझाईन इतकी आवडली ना. आणि किती तोळ्याचं, किती रुपये, किती मी सगळं सांगितलेलं. हा व्हिडिओ बघून कुणी हायपर होऊ नका. मी त्यात तुम्हाला हसत बोललेली, किती हजाराचा आहे, किती तोळ्याचा आहे, की किती रुपयाचा आहे आणि सोन्याचा आहे, कशाचा आहे, हे नक्की तुम्ही कमेंट करा म्हणून सांगितलेली. तर ही डिझाईन इतकी सुंदर आहे ना, नाजूक आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडंसं हे ही दिसतंय, पण खूप छान आहे. तर बघू शकता, खूप म्हणजे खूप छान आहे. आणि लेंथ 36 आहे, म्हणजे 36 इंचाची लेंथ आहे. तर चला ह्याच्यानंतर आपण बोलू, ह्याच्या बाबतीत ना बोलू आपण काय आहे ती. तर मी ह्याच्यात ठेवते आणि सगळ्यांच्या पहिले उत्तर देते आणि कमेंटमध्ये सांगते तुम्हाला, कमेंटची रिप्लाय देते. तर चला, कमेंट आहे सोनाली ताईचं आहे, 5 ते 6 तोळ्याचं असेल सांग नक्कीच, खरं आहे ना सोन्याचं? तर ताई सोनाली ताईचं आहे फर्स्ट कमेंट. म्हणजे आता किती तास पूर्वी, 8 तासापूर्वी. मी कालच तुम्हाला रिप्लाय दिलं असतं, फक्त माझं ना तब्येत आणि डोकं भयानक दुखत होतं. आणि कालचा जो व्हिडिओ मी राजश्रीच्या चॅनलवर टाकलेला आहे बेडशीटचा, ते 4 ते हां आज चौथा दिवस आहे तो व्हिडिओ बेडशीटचा, तो पण बघून घ्या. एक आणाय सांगितलेलं, ते डबल बेडचे मी सांगितलेलं बघायला, त्यांनी किती उचलून घेऊन आलेत आणि सिंगल बेडचे आहेत. तर काय करावं, ती डोकं पण ते पण चालेना. सहा आहेत, एक न दोन न सहा घेऊन आलेत, त्यामुळं ती पण डोक्याला टेन्शन. ती म्हणते कशाला राहून दे, लहान बाळ आहे, गाई ओढत असती, खेचत असती, कुठं कुठं खूप सारं बेड आहेत, खूप सारे बॉक्स आहेत, असू दे. आणि 7 बेडशीट खराब झालेत आता ह्या महिन्यात, म्हणून ती घेऊन आलेत. ठीक आहे, आता आपण मोठे आणायचे आहेत बेड, डबल बेडचे असे ठेवलेले आहेत तरी पण आपण एक्स्ट्रा आणायचे आहेत. तर ऐकाई ना म्हणून ती मध्ये मध्ये सोनाली ताईचे मी कमेंटचे रिप्लाय देते. हा बेड जाऊ हां, तर का नाही 5 ते 6 तोळ्याचं म्हणून असेल खरं सांगता येईल. तर ताई हे नकली आहे, नकली आहे. आणि किती तोळ्याचं हे जो उपाय पण मी पूर्ण सांगणार आहे. चला सोनाली ताई तुम्हाला रिप्लाय दिलं, नकली आहे पण किती तोळ्याचं काय, किती रुपयाचं आणि किती ग्रॅमचं हे मी तुम्हाला सांगेन. सोनाली ताईची मी रिप्लाय दिलेली आहे. तर संतोष सुहानी ताईंची कमेंट आहे की 1 ग्रॅमाचा असणारे पाणी सोन्याचं, म्हणजे त्यांचं असं 1 ग्रॅमचं नाही आता निघालेलं, 1 ग्रॅमचं सोन्याचं पाणी फिरवून देते. तर ताई ते पण रिप्लाय देते. तर सोनाली ताई, सोनालीच आहे ना, हां, सुहानी ताई, सुहानी ताई 1 ग्रॅमचं पण नाही, ठीक आहे, 1 ग्रॅमचं पण नाही, किती रुपयाचं हे नक्की तुम्हाला सुहानी ताईंना पण सांगते मी. सुहानी ताईंची कमेंट आहे. तर भारी, हे कुणी सांगितलंय? सुरेखा, सुरेखा ताईंनी भारी, thank you ताई. सुरेखा ताईंना मनापासून धन्यवाद. खूप डिझाईन ही चालू आहे, एकदम एकदम सोन्याला फेल करेल. आणि किती रुपये तुम्ही सर्वजण घेणार, ठीक आहे. काय मी प्रमोशन करत नाही, मला आवडले म्हणून मी घेतलेलं आहे. आजकाल सोने घेतले की क्या असं आहे. तर चला गाईला खूप कमेंट आलेले आहेत. हा एक मिनिट, तिला डिस्टर्ब होत आहे. माझ्या रश्मिताईंची अशी कमेंट आहे, खूप छान आहे, दाजीने दिले मग नक्कीच तू सुंदर दिसणार ताई, दाजी तर सुपर हिरो आहे. आणि 1 ग्रॅमचं असणार आहे हे सगळं, म्हणजे आपल्या मनापासून धन्यवाद ताई. हे ग्रॅमचं पण नाही, रश्मिताईंना सांगते ग्रॅमचं पण नाही. तर लव you ताई, तुम्ही खूप चांगले कमेंट करता. तर चला दाजींबद्दल इतकं बोलला, मला अभिमान आहे. तुम्ही सर्व बहिणी माझ्या असेच कमेंट करत राहा, ठीक आहे. आणि माझ्या वर्षाताई खूप छान डिझाईन आहे मंगळसूत्राची ताई. तर वर्षाताई तर असे कॉन्टॅक्टमध्ये आहेत, इंस्टाग्रामला आहे, तर वर्षाताईंचं आमचं डेलीच असतं. तर मनापासून धन्यवाद ताई. दोन्ही मुलं कसे आहेत आणि दाजी कसे आहेत आणि आपले मावशी काका कसे आहेत हे नक्की सांगा, ठीक आहे. खूप दिवस झालं फोनवर पण बोलले नाही. जयश्रीताई इथं होत्या, जयश्रीताई इथं होत्या, त्यांनी पण सांगितलेलं आहे 1 ग्रॅमचं असं. तर जयश्रीताई माझं नाव आहे त्यांचं, जयश्री पुजारी ताई. तर नाही ताई, 1 ग्रॅमचं पण नाही, खूप छान आहे, याचा कलर पण जात नाही. तुम्हाला पण उत्तर देते, 1 ग्रॅमचं नाही, काहीच नाही, पण तुम्हाला पैसे किती हे नक्कीच शेवटला सांगेन. तर माझ्या उषा मावशीने सांगितलं छान गंठण आहे, जयश्री डिझाईन पण छान आहे. तर मनापासून धन्यवाद, लव you मावशी, लव you. तुमच्या लेकीला तर लय माझ्या मावशीचा आशीर्वाद असतो, ठीक आहे. तर चला, 5 तोळे आहे हे. माझ्या कुणी सांगितलेलं आहे ते नाव सांगते, मालिनी ताईंनी सांगितलेलं आहे 5 तोळे आहे ते. नाही ताई, नकली. आणि चला, निकिता ताईंनी सांगितले सोने काय नकली आहे हे नक्की सांगा ताई. तर निकिता ताईंचं म्हणणं आहे सोन्याचं आहे का नकली आहे हे नक्की सांगा ताई. नकली आहे ताई, पण किती रुपयाचे, हजारावर पण जाऊ नका, रुपयाचं आहे. किती रुपये ते मी नक्की सांगेन. आणि कालचा व्हिडिओ नक्की बघा रिपीट करून, त्यात मी ही बोललेली हे नक्कीच बघा, माझ्यावर रागवू नका. हात जोडून माफी बी मागते आणि त्याचा रिप्लाय मी नक्की देणार आहे म्हणलेली. किती रुपये किती काय असेल, आणि कारण लेडीजपेक्षा तर कोण ओळखत नाही आणि जाणीव आपण सगळं जाणीव करून देत आहे आणि माहिती देत आहे, सर्वच माहिती देत आहे. तर माझी निकिता ताईंनी सांगितलेलं आहे सोन्याचं आहे का नकली? नकली आहे ताई, तुम्हाला सांगितलेलं. विद्याताईंनी सांगितलेलं आहे, विद्याताईंनी ओळखलंय. मायक्रो गोल्ड आहे का? 1200 रुपये म्हणजे 1200 म्हणजे नाही आहे का? होलसेलच्या दुकानात आणखी कमी किमतीत मिळतं. तर थोड्याशा चुकल्या पण हा आसपास आल्या विद्याताई. तर मनापासून माझ्या विद्याताईंचे पण हे धन्यवाद करते. खूप छान छान कमेंट असते हमेशा. गळ्यातलं छान आहे, मायक्रो गोल्ड आहे, दोन दोन कमेंट आहेत त्यांच्यात. तर मनापासून आणि माझ्या विद्याताईंना धन्यवाद. तर ताई 1200चं पण नाही, कमी रेटचं आहे, खूप कमी रेटचं आहे. माझ्या सारिका ताईंनी एकदम सही उत्तर दिलेलं आहे. नकली आहे ना ताई? तर हो ताई, नकली आहे. <laughs> मी लपवून ठेवत नाही. अरे असली घालून काय मरायचं आहे वे? मारून टाकते चोर बघा चोर. त्यांना दुसऱ्याची जिंदगी तर आपली बघवत नाही, स्वतः कष्ट करून खायचं होत नाही आणि एखाद्याचा जीव घेतात आणि बिचारा जोडून एक एक दोन दोन रुपयानं घेतं, ते पण बघवत नाही चोर. तो पण आपल्यासारखाच व्यक्ती असतो आणि चोर का बनतो काय माहीत. कष्ट केलं, घाम गाळून आपण खाल्लं ना, कोण चोर बोलू शकणार नाही आणि आपल्या कष्टाचं कोण हिसकून घेणार नाही आणि नावं पण ठेवणार नाही, आपण जेलमध्ये पण जाणार नाही. चोर भावा, एखाद्याचं घर मोडू नका, एखाद्याचा जीव घेऊ नका, कष्ट करा आणि पोटं भरा, खूप चांगली प्रगती होईल. आणि बॉक्स तर खऱ्या सोन्याचं आहे.
बघा, कुणी दिलेलं आहे कमेंट. तर बघा, रमेश आयडी आहे. बॉक्स तर खऱ्या सोन्याचं आहे. परवा जे परवा, हां, मंगळसूत्राचं मग म्हणजे परवा मंगळसूत्र जे होतं ते खरं होतं, खरं सोन्याचं आहे ना ते? तर ताई, मग ते बॉक्स आहे ना, हा खरंच आहे. अन्न पाणी सोडून मला सासूबाईनं घरातनं बाहेर काढलेलं, ह्याच्यात मिनी घंटन घेतलेलं ते पण सांगते. बिना अन्न पाण्याचं मला पळवलेलं. ह्यानी मला एक मिनी घंटन छोटंसं केलं होतं. त्याबद्दल मला किती जेवण पण दिलं नाही माझ्या सासूबाईने. मी खरं सांगते, जे खरं आहे ते खरं आहे. तर हे मिनी घंटनचं होतं, ते पण मिनी घंटन. आता मिनी घंटनच बोलायचं आहे. आता सोन्याची अपेक्षा नाही, पहिली खूप रडली सोन्यासाठी. तेवढं सासूबाईंनी पण एक घेतलं होतं, तर सासूबाईंनी जेवण कुत्र्यासारखं असं फेकलं, प्लेट फेकली, तुझी अवकात नाही, तू राहू नकोस आणि हिला कशाला कुणी बोलवलं. म्हणजे मी सुट्टीवर गेलेली, मला एक मागितली, लई रडायची मी, माझ्यापाशी दागिने नव्हते. तर माझ्या सासूबाईंनी सगळ्याला, माझी सासूबाई रोकटोक करायची नाही, फक्त मला करायची. कुणालाही घेऊ द्या, कुणी घेऊ द्या, त्यांना सगळ्यांना सूट होती, फक्त मला रोकटोक होती माझी सासूबाईकडून. कारण आम्ही कष्ट करायचो, माझे मिस्टर जोड जोडून हे करायचे, पण माझ्या सासूबाईला फक्त मी दिसायची की हिनं नाही घेतलं पाहिजे. कारण एकच तार बघा, ही लग्नाची माझी तार आहे, लग्नातलं मंगळसूत्र आहे, हेच माझं आहे, बाकीचं मला काय नाही. तर माझ्या सासूबाईनं कुत्र्या पुढे असं जेवण प्लेट उचलून टाकले, ते दिवस काढले ना, मी लई रडते. माझ्या सासूबाईनं लई माझ्या संगतीला या सोन्या दागिन्याचं केलंय. तर तेव्हा मला याड होतं घालायचं, गावाकडे राहायचो, एकामेकाला बघायचो. आता मला अपेक्षा नाही, कारण नवऱ्याच्या हाल अपेक्षा मी बघत आहे, माझी मुलं वाढत आहेत, माझ्या जबाबदाऱ्या मग मिस्टरांवर खूप पडलेल्या आहेत. त्याच्यावर मला कळतं आतापर्यंत जे पण झालं त्याने सगळीकडं परिवाराला केलं, त्या त्या परिवारानं किती चांगलं काय केलं. त्यामुळं आता मी अपेक्षाच करत नाही सोन्या बिन्याची, कारण का सोनं घेतलं ह्या चोरांची भीती आणि नवऱ्यांची अशी हालत नवऱ्याची आपल्या. त्यामुळे ना मी तुम्हाला सांगते, त्यामुळे सोन्याची अपेक्षा निघून गेलेली आहे माझी. तर सोन्याचं बॉक्स हे खरं आहे, त्यामुळे ताई तुम्हाला मी रिप्लाय देत आहे. मला सासूबाईने लई या सोन्याच्या कारणे का नाही एकच मंगळसूत्र ह्याच्यात घेतलेलं, ती पण खालीच आहे आता, काय नाही. तो बघा खोटं घालून फिरते, ह्याच्यात खोटं डिझाईन आहे. तर चला, मला काही भीती नाही असली नकली सांगायला. सोशल मीडियावर आपण टाकतोय म्हणलं की हे नकलीच असणार आहे. असली आपल्या ऐपती अनुसार तुमच्या आशीर्वादाने कधी ना कधी माझ्या मुलांच्या मुलींच्या आशीर्वादाने, तुमच्या आशीर्वादाने भेटून जाईल मला नक्कीच. ठीक आहे, तर चला. आरती, नकली आहे, सोन्याचं नाही आहे, त्यांची कमेंट आहे. आहे असं केलंय. किती तोळाचं, तोळ्याचं लिहायचं असेल त्यांना सांगणार एक गेमच आहे. तर ताई, नक्कीच हे गेमचं चांगलं मागचं ऑप्शन आहे. तर नक्कीच ताई, माझ्या आरती ताईला हे एक गेमच होती. मी ह्या व्हिडिओमधनं, ह्याच्या आधी व्हिडिओ टाकला काल, त्याच्यात सांगितलेलं. तुम्ही नक्कीच सांगा, ओळखा आणि लवकर कमेंट करा, त्याचा रिप्लाय देते. हे मी बोलले. तर सोन्यापेक्षा कमी नाही, सोन्यापेक्षा सुंदर डिझाईन आहे आणि एकशे बडकर एक ऑनलाईन घेतलेले आहे. तुम्ही सर्च मारू शकता मिशो आणि ॲमेझॉनवर, एकशे बडकर एक. आणि चला, आरतीताईंना पण मी रिप्लाय दिलेला आहे. तर भाग्यश्री ताईंची कमेंट आहे, ताई, 1 ग्रॅम सोन्याचं असेल. तर ताई, 1 ग्रॅमचं पण नाही, खूप तुझी बहीण गरीब आहे ग बाई. तुमचा आशीर्वाद द्या, भरपूर होईल एक दिवस. तर चला, माझ्या भाग्यश्री ताईंना सांगते, नकली आहे. माझ्या सुनीता मावशी आहेत, एक नंबर, एकच नंबर आहे, खूप छान सुंदर. म्हणजे माझ्या सुनीता मावशी कॉन्टॅक्टमध्येच आहेत. तर मग मनापासून धन्यवाद. माझ्या मावशीचा खूप आशीर्वाद असतो सर्व मावशींचा. तर चला, माझ्या मावशी, अशीच मला आशीर्वाद प्रेम देत राहा. पण नकली आहे मावशी, तुमच्या लेकीला आशीर्वाद द्या. असंच लवकर त्याच्यापेक्षा मोठं गळ्यात नाही तर त्याच्यापेक्षा छोटं का असं व्हायला पाहिजे, काय नाही. 4 तोळे हे कोणी सांगितलेलं आहे, 4 तोळे म्हणून लिहिलेलं आहेत, कमेंट आहेत. सीताराम, 4 तोळे नाही, चार नाही, 4 तोळे का 4 ग्रॅम का चारही पण नाही. तर काय नाही, मनापासून धन्यवाद. चला, आणि अजून एक राहिली एक कमेंट तर वाटतं. बघा, माझ्या ताईंचं, अनुश्री, अनुश्री ताई, मनापासून धन्यवाद. खूप छान, सगळ्याच्या आधी त्यांचीच कमेंट आहे. सोन्याचे नसेल तर काय झालं, सोन्यासारखे, म्हणजे सोन्याच्या रूपात त्यांचं असं आहे नवरा. खूप छान कमेंट आहे हे, मनाला टच झाली. सोन्यापरीस नवरा आहे, मोठी मोठी आणि म्हणजे त्यांचं म्हणणं आहे सोन्यापेक्षा मोठा नवरा आहे आणि माझे दोन पिलं आहेत. आणि त्याच्यानंतर एक लहान गायूसाठी पण कमेंट केलेली आहे, दोन मुले आणि एक बच्चा आहे. तर मनापासून धन्यवाद. माझ्या भाग्यश्री ताईपासून कमेंट सगळ्या हे झाले. तर चला, सांगते तुम्हाला, हे जी डिझाईन आहे परत दाखवते, तुम्ही घ्या. ऑनलाईन घेतलेली आहे, एका ताईने घातलेली. आणि जेव्हा मी गणेश चतुर्थीला गेली, तिथं माझ्या बहिणीने खूप छान छान, कारण मी 2 वर्षात येडी झालेली, त्यामुळे कुठे गेलेली नाही. एवढी घरात गुटून गुटून सगळं झालेलं, त्यामुळे मला काहीच माहीत नव्हतं. बाहेरची दुनिया विसरून गेलेली. पण दुनिया खूप छान झालेली आहे, खूप सुधारलेली आहे, खूप हुशार झालेली आहे. त्याबद्दल मला गेल्यानंतर खूप काही माहीत झालं. एक से बढकर एक डिझाईन घातलेली आहे माझ्या बहिणीनी साडीवर. मी कधी घालत नाही, माझी नाही अपेक्षा नसते. मी एकदम सिंपल राहणारी मुलगी आहे, तुम्हाला माहीत आहे. फक्त साडी घातल्यानंतर का नाही उंची पण आहे आणि एक मंगळसूत्र हे असं असलं की खूप शोभून दिसतं आपल्याला. हा, मराठी माणसांना, माझ्या माणसांना म्हणजे मराठी आपल्या स्त्रियांना, आपल्या ताई बहिणींना, मावशींना. तर तसं मी गेली तर सगळ्यांच्या मंगळसूत्र होतं. तसं माझ्या एक बहिणीचं मला लय आवडलं, छायाताईंचं. त्यांना विचारलं, ते माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. त्या म्हटल्या, ताई, मी नकली घेतलंय ग, किती रुपयाला? तर त्या म्हटल्या, मला माहीत नाही, पण मी ऑनलाईन घेतलेला आहे. मग मी त्यांच्याकडून डिझाईनचा फोटो घेतला आणि फोटो घेऊन मी सर्च केलं आणि हे जे ॲमेझॉन आणि मिशोवर तुम्हाला कसले एक से बढकर एक डिझाईन तुम्हाला भेटून जाते. तर मला हे 301 रुपयामध्ये भेटलेलं आहे, 301 रुपयामध्ये. तर इथं माझ्या सर्व बहिणी, आता सोनं घालून चोर भावानं थोडं कष्ट करा आणि कष्टाने खावा, तुम्हाला पण बुद्धी एवढं भरभराट देव देईल. एखाद्याचा जीव नका घेऊ, कारण खूप चोऱ्या चाललेत, खूप म्हणजे बायका मुलं त्यांची पूर्ण फॅमिलीच आहे ना चोरी करायला बसले, खूप आहेत. तर मी म्हणते असं करू नका, चोरीने एखाद्याचं घर बर्बाद होतंय, जीव जातोय. तुम्ही पण कष्ट करा. जर आज तुम्ही चोरी इथली केली, पुढच्या करताना एक ते दोन तिसऱ्या जागी तुम्ही घाव चाला, परत तुम्हाला मारलं बिरलं ते तुम्ही कबूल होणार आणि मग एखाद्याचा जीव गेलेला तर तुम्ही माघारी आणू शकत नाही ना. त्याच्या वाटणीचं तुम्ही कष्टाने करून खा. आणि माझ्या बहिणींना मी सांगते, हे 301 रुपयाचं माझं मंगळसूत्र आहे, तर तुम्ही पण घ्या. एक से बढकर एक जी मी म्हणत नाही हीच डिझाईन घ्या, खूप छान छान डिझाईन आहेत, खूप छान छान, तर तुम्ही घेऊ शकता. मी काही प्रमोशन करत नाही, माझी जी आवड आहे, मला जी भेटली आहे डिझाईन, तशी तुम्हाला डिझाईन आवडत असेल तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. बाकीचे अजून खूप आहेत, नेकलेस म्हणा, एक से बढकर एक एक आहेत. तर त्याच्यामध्ये मला एअरिंग पण भेटलेली आहे, तर एअरिंग मी काही असली घालत नाही. तर चला, मला खूप आवडले. आता मी विचार केला आपल्याला एक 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 असं आपण सणवाराला घालायचं, तर नक्कीच आपण पण काय आहे सोन्याचं काय आजकाल सोन्याचं काय आणि ही काय, हीच घातलेलं परवडतंय. जीव जायची बारी येते सोन्याचं घालून, आणि तुमच्या आशीर्वादानं नक्कीच होईल. तर नकली आहे, 301 रुपयाला घेतलेला आहे मी, ठीक आहे. तर असं काही नाही, मनात टाकू नका, घेऊ नका की जयूनं फ्रॉड केलं, काय नाही. मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं, अशी मी काय घेईन, मला आवडेल, मी प्रत्येक वेळी म्हणते, मला जी योग्य वाटते मी नक्कीच शेअर करेन, त्यातून तुम्हाला काय फायदा होत असेल तर नक्कीच. कारण हे घालून तुम्ही कुठं आपले गरीब खूप सारे असे आपण गरीब असू श्रीमंत असू, सोन्याचा आजकाल ऐपत नसल्यासारखीच आहे, कारण जीव जातो त्याच्या वाटणीचं कुठं लग्नात, कुठं आपण देवदेवला कुठेही जातो, हे घालून गेलं की आपलं मानपान चांगली दिसायला पण आपण. आणि तो नकली आहे, बाबा घ्यायला आला चोर, ये ये तुला देते, तू तोडू नको म्हणायचं, ये ये. माझे मिस्टर असे म्हणत होते, कशाला घालायचं ते चोराला तर म्हणावं धर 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 तुला देते असं म्हणायचं. असं म्हणत होतं. मनापासून धन्यवाद. आज मी सगळ्यांची नावं घेऊन रिप्लाय दिलेली आहे. असेच लाड प्रेम आशीर्वाद राहू द्या. मी घेईन ती डिझाईन तुम्हाला देत जाईन, ऑनलाईन सर्च करा, तुम्हाला भेटून जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. धन्यवाद.